थांबू नको जराही या कवितेची रचना केली आहे अनिल वत्सला आत्माराम उदावंत, ज्येष्ठ प्रशिक्षक, समुपदेशक व साहित्यिक, सावेडी, अहमदनगर यांनी. चला तर मग ऐकूयात. तू थांबू नको जराही, काळास भार होतो, ऋतुकाल फुलण्याचा कधीही फरार होतो. डोळ्यांत साठल्यावर लाजून तुझे पाहणे, नजरेचा नजरेवर भलता प्रहार होतो. देते कुणी दिलासा असतोच तोही खोटा, अन नाजूक भावनांचा अंदाज ठार होतो. जागेपणी निशब्द पण रात्रीस ओठ बोले, लाखोंचा अशा रीतीने संसार सार होतो. या संसार सागराला आहे कुठे किनारा, अखंड चालला जो तो सुखात पार होतो. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.